बोलूया पुढील बातमीकडे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची लोकसभेची पहिली यादी जाहीर झाली आहे. पहिल्या यादीत पाच उमेदवारांची घोषणा झाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ही पहिली यादी जाहीर झाली आहे आणि या घोषित झाली आणि या यादीत पाच नावांची घोषणा झाली आहे. यामध्ये सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे तसंच निलेश लंके यांची नाव आहेत. एकूण पाच नावं आहेत. पाच नावांची घोषणा झाली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून लोकसभेची पहिली यादी जाहीर झाली आहे. या पहिल्या यादीत पाच नावांची घोषणा झाली. यामध्ये प्रामुख्यानं सुप्रिया सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे आणि निलेश लंके यांची नावं सुद्धा समोर आली आहेत.
लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा श्रीयुत अमर काळे. लोकसभा मतदारसंघ वीस दिंडोरी भास्करराव भगरे. लोकसभा क्रमांक पस्तीस बारामती सौ सुप्रिया सुळे. लोक शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे. लोकसभा क्रमांक सदतीस अहमदनगर श्री निलेश लंके.
तर कोण आहेत पहिल्या यादीतले उमेदवार, कुणाच्या नावाची घोषणा झाली आहे पाहूयात. बारामतीतून सुप्रिया सुळे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. शिरूरमधून अमोल कोल्हे हे उमेदवार असणार आहेत. नगरमधून निलेश लंके, वर्ध्यातून अमर काळे आणि दिंडोरीतून भास्कर भगरे हे उमेदवार असणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची पहिली यादी घोषित झालेली आहे, नावांची यादी, आणि यामध्ये पाच उमेदवारांची नावं घोषित झाली आहेत. नगर, वर्धा, दिंडोरी या तीन ठिकाणची सोबतच सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्या सुद्धा नावाची घोषणा झाली आहे. नगर, वर्धा, दिंडोरी, बारामती आणि शिरूर या पाच मतदारसंघातील उमेदवारांच्या नावाची घोषणा झाली आहे. पहिली यादी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची घोषित झाली आहे.